नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर मी आज बनवते शिळ्या बाजरीच्या भाकरीपासून लाडू. तर अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनणार आहे. चला तर मग आता आपण बाजरीच्या भाकरीचे लाडू बनवूया. तर इथे मी 2 बाजरीच्या भाकरी घेतलेल्या आहेत. तर शिळ्या आहेत या मी आदल्या दिवशी बनवलेल्या होत्या. तर याच भाकरीपासून आज आपण लाडू बनवणार आहोत. तर खूप पौष्टिक रेसिपी आहे, हेल्दी आहे, तर ही नक्की ट्राय करा तुम्ही. तर आता आपण या भाकरीचे तुकडे नंतर करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तूप घेतलेलं आहे म्हशीचं, नंतर इथे घेतलेली आहे सुंठ पावडर, इलायची पावडर घेतलेली आहे आणि नंतर इथे घेतलेली आहे मी बडीशेपची पावडर. बडीशेपचा फ्लेवर खूप छान येतो लाडूमध्ये. नंतर इथे मी खसखस भाजून घेतलेली आहे, पांढरे तीळ थोडेसे घेतलेले आहेत आणि इथे मेन इन्ग्रेडियंट आहे आपला गूळ. तर बाजरीच्या लाडूमध्ये गुळाचा वापर करणार आहोत आपण. तर इथे आपलं सर्व साहित्य तयार आहे. तर आता आपण या भाकरीचे तुकडे करून घेऊया. तर आपल्या जर 1 2 3 भाकरी अशा उरल्या असतील तर त्या आपण खात नाही शक्यतो, तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकता. तर ही रेसिपी खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि पारंपरिक पद्धतीची आहे. तर मुले सहसा बाजरीची भाकरी खात नाही, तर अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवून दिले तर नक्कीच खातील. तर इथे मी तुकडे सर्व करून घेतलेले आहेत बाजरीच्या भाकरीचे. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हे बाजरीचे भाकरीचे तुकडे घालूया. हे तुकडे आपले जेवढे बारीक होतील तेवढे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. थोडेसे रवाळ राहिले तरी चालतील. तर अशा पद्धतीने इथे मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तर यामध्येच आता मी गूळ घालत आहे. तर 2 स्टेपमध्ये मी इथे बारीक करून घेणार आहे भाकरीचा चुरा. तर गूळ घातलेला आहे. नंतर इथे मी थोडंसं तूप घालत आहे आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर हे छान फाईन बारीक होतं. तर आता आपण हे बारीक करून घेऊया. तर बघू शकता मस्त असं हे बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि जे राहिलेलं होतं ते सर्व मी आता बारीक करून घेते. खूप छान गुळामुळे कलर आलेला आहे छान आणि चव पण फार छान येणार आहे लाडवाला या. तर अशा पद्धतीने इथे सर्व मी भाकरीचा चुरा गूळ घालून बारीक करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुपामुळे किती मॉइश्चर पकडलेलं आहे या भाकरीच्या चुऱ्याने. तर आता यामध्ये आपण सर्व साहित्य घालूया. तर पहिल्यांदा मी तीळ घालत आहे. तर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. नंतर इथे घालूया आपण इलायची पावडर. तर इलायची पावडर इथे मी थोडीशी घातलेली आहे आणि सुंठ पावडर इथे मी थोडीशी घातलेली आहे आणि बडीशेपची पावडर भरपूर घालायची आहे. आणि इथे मी खसखस शेवटी लावणार आहे लाडूला. तर अशा पद्धतीने इथे सर्व फ्लेवर घालून झालेले आहेत. तर मिक्स करून झालेलं आहे. तर बघू शकता मुटका असा बनत आहे. तर तुपाचं पण योग्य प्रमाण झालेलं आहे. 2 चमचे फक्त मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया.
तर लाडू पण मस्त असे बांधता येतात, बघू शकता तुम्ही. आणि त्यात मी तीळ पण घातलेले आहेत, त्यामुळे आपले हाडे मजबूत राहतात, बळकट राहतात, म्हणून तीळ हे खूप महत्त्वाचे आहेत. अशा पद्धतीने इथे आपला हा लाडू तयार झालेला आहे. आता मी इथे ताटामध्ये खसखस पसरवून घेतलेली आहे. तर या खसखसीवरती आपण हा लाडू असा घोळवून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असा सुबक दिसत आहे. जर तुमच्याकडे खसखस नसली तरीही चालेल, तुम्ही नुसते असे लाडू बनवून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व लाडू बांधून घेऊया आणि खसखसमध्ये असे डीप करून घेऊया, म्हणजे घोळवून घेऊया. तर हे लाडू खूप छान पौष्टिक आहेत, खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पारंपरिक रेसिपी आहे. अशा जुन्या पद्धतीची लोके बनवायची पहिली शिळ्या भाकरी राहिले की, आणि ते पण उकळामध्ये कांडून भाकरीचा चुरा. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले लाडू बनवून झालेले आहेत. आणि हा मी थोडासा मलिदा ठेवलेला आहे. तर या चुऱ्याला सर्व साहित्य घालून झाल्यानंतर म्हणतात मलिदा. तर मस्त असा मलिदा तयार आहे आपला आणि लाडू पण तयार झालेले आहेत. तर जवळून तुम्हाला दाखवते की किती मस्त तयार झालेले आहेत. तीळ दिसत आहेत, खसखस वरून लावलेले दिसत आहेत आणि तुपामुळे खूप छान बाइंडिंग झालेलं आहे. खूप काही जास्त लागत नाही तूप या लाडूला, फक्त 2 चमचे तुपामध्ये हे लाडू मी बांधून घेतलेले आहेत. आणि हा मलिदा तर खूप छान लागतो, असाही खाल्ला तरी चालतो जर तुम्हाला लाडू बनवायचे नसतील तर. अशा पद्धतीने इथे मी मलिदा पण ठेवलेला आहे आणि लाडू पण बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि जर छोटी मुले खात नसतील भाकरी तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना लाडू बनवून देऊ शकता. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, पण ही मी पारंपरिक रेसिपी आहे त्यामुळे इथे घातलेले नाहीत. घातले तरी पण खूप छान लागतात. अशा पद्धतीने इथे मी आता तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते की कसा झालेला आहे आतून. तर बघू शकता आतून मस्त असा ज्यूसी झालेला आहे, रसरशी झालेला आहे, कारण की यामध्ये मॉइश्चर छान तुपाने पकडलेलं आहे. बाइंडिंग पण छान झालेलं आहे लाडूचं. यामध्ये मी तीळ खसखस लावलेले आहे, त्यामुळे पौष्टिक तर रेसिपी झालेलीच आहे. तर बाजरी ही आपल्या आरोग्यासाठी चांगलीच असते, ते पण थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खावीत. आणि गुळामध्ये तर कॅल्शियम भरपूर असते, गुळामुळे आपले रक्तवाढ होते. तर म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.